हा घ्या दहशतवाद्यांचा पुरावा. पहलगाम हल्ल्यामागे पाकिस्तानच. भारत आता थेट घुसूनच मारणार. भुट्टो, शरीफ, आफ्रिदी आणि पाकिस्तानी अवलादींनो, हा घ्या पुरावा. हा पुरावा आहे पाकच्या नापाक कारनाम्यांचा. हा पुरावा आहे पाकिस्तानचा बुरखा टराटरा फाडणारा. होय, पहलगाम हल्ल्यामागे पाकिस्तानच आहे आणि या हल्ल्यातील दहशतवाद्यांना आणि जगातील मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांना आश्रय देणारा फक्त आणि फक्त एकच देश म्हणजे पाकिस्तान. हा फोटो आणि व्हिडिओ नीट निरखून पहा. हा फोटो जरी एका घराचा दिसत असला तरी हे घर आहे ज्याच्या मागावर जगभरातले पोलीस आहेत. हे घर त्या कुख्यात दहशतवादी हाफिज सईदचं आहे. याच घरात बसून त्यानं अख्ख्या जगाची शांतता भंग करत अनेक निष्पापांचे जीव घेण्याचा प्लॅन आखला होता. लाहोरच्या जोरम टाउन मधील लोकवस्तीत बंगला, पाच हजार स्क्वेअर फुटांचं अलिशान घर, घरात प्रशस्त खाजगी बगीचा, हाफिजच्या घरात मशीद आणि मदरसा, घर मशीद आणि मदरशामध्ये लपण्यासाठी खाजगी बंकर. हाफिजला पाक पोलिसांची कडेकोट सुरक्षा, हाफिजला खाजगी दहशतवाद्यांचं सुरक्षा कडक. लष्कर ए तोयबाचा कमांडर हाफिज सईद, ज्याच्यावर दहा दशलक्ष डॉलरचं बक्षीस आहे, ज्याच्या दहशतवादी कारवायांनी हजारो निष्पापांचा बळी घेतलाय, तो पाकिस्तानात आपल्या परिवारासह ऐशोआरामात राहतो, हे आता जगासमोर उघडं झालंय. फक्त हाफिजच नाही तर पहलगामचा दुसरा मुख्य आरोपी लष्कर ए तोयबाचा डिप्टी चीफ सैफुल्लाही पाकिस्तानमध्येच असल्याची माहिती समोर आली आहे. पहलगाम हल्ल्यातील मुख्य आरोपी हाशिम मुसा हा पाकव्याप्त काश्मीरमधील जंगलात भारतीय सुरक्षा दलाच्या भीतीनं लपून बसलाय. त्यामुळे पाक या दहशतवाद्यांना सुरक्षा पुरवत लपवून ठेवते हे उघड आहे. पण अबोटाबादमध्ये जसं ओसामाला सहज संपवता आलं, अगदी तसंच पाकमध्ये घुसून या दहशतवाद्यांचा नमाजे जनाजा होईल एवढं मात्र खरं. Bureau report, Saam T V Marathi.